1952 साल, अर्जेंटिनात राहणारा एक तरुण doctor अर्नेस्टो गवेरा आणि त्याचा मित्र अल्बर्टो ग्रॅनादो यांनी एका जुन्या मोटरसायकलवरून दक्षिण अमेरिका पालथी घालण्याचा निर्णय घेतला. आता बघा, काहींच्या दृष्टीने ही फक्त एक साहसी तरुणांची रोड ट्रिप होती, पण त्यांच्यासाठी हा होता मानवतेच्या शोधाचा, सामाजिक वास्तव्याच्या जाणीवेचा आणि अंतर्मनाच्या जागृतीचा प्रवास. आणि हीच कहाणी आहे द motorcycle diaries या आत्मचरित्रात्मक पुस्तकाची. नमस्कार, मी हेमंत हेडाव तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करतो आमच्या pustakalay या मराठी यूट्यूब चॅनलवर. आता वेगळं काय सांगू मी, हा भाग शेवटपर्यंत पहा आणि हो, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब पण करा. आणखी एक म्हणजे आजच्या भागात आपण कोणत्या पुस्तकाची माहिती जाणून घेणार आहोत हे तर तुम्हाला समजलं असेलच, इतके तर तुम्ही हुशार आहातच, त्यामुळे भाग आवडला तर नक्की कमेंट करून सांगा. चला आता जास्त वेळ न वाया घालवता सुरुवात करूया आजच्या भागाला, ज्याचं नाव आहे pustakalay प्रेझेंट्स पुस्तकांची सहल. एका तरुण मनाच्या क्रांतिकारक होण्याच्या प्रवासाची कहाणी म्हणजे अर्नेस्टो che guevara लिखित, अमृता देशपांडे अनुवादित आणि मधुश्री पब्लिकेशन प्रकाशित पुस्तक द motorcycle diaries. चे आणि अल्बर्टोच्या प्रवासाची सुरुवात रोमांचकारी आहे. त्यात डोंगर आहेत, रस्ते आहेत, हास्य, धडपड आणि साहस. पण जसजसे ते Brazil, Chile, Peru, Colombia, Venezuela अशा देशातून पुढे जातात तसतसं त्यांच्यासमोर एक वेगळंच जग उघडतं. गरिबीनं झाकलेली माणसं, शोषित आदिवासी, श्रमिकांचं दुःख आणि उपेक्षित कुष्ठरोग्यांचे आयुष्य. एका डॉक्टराच्या डोळ्यांतून हे सगळं पाहणं म्हणजे फक्त निरीक्षण नाही, तर मनाला हादरवणारा अनुभव आहे. कुठेतरी चेच्या मनात प्रश्न उद्भवू लागतात की हे इतकं असमान का, हे कोण थांबवणार आणि यात माझी काय भूमिका? हे प्रवास वर्णन म्हणजे केवळ भौगोलिक नव्हे तर वैचारिक प्रवास आहे. प्रत्येक वळणावर चेच्या विचारात बदल होतो आणि एका डॉक्टरच्या मनात क्रांतीचं बीज रोवलं जातं. आज जगभर क्रांतीचा चेहरा मानला गेलेला che guevara या पुस्तकात एक सामान्य संवेदनशील आणि शोध घेणारा तरुण म्हणून आपल्याला भेटतो. स्पॅनिश भाषेतील या मूळ पुस्तकाचा मराठी अनुवाद अमृता देशपांडे यांनी अतिशय प्रभावीपणे केला आहे. त्यांनी केवळ भाषांतर नाही केलं आहे, तर मूळ भावभावना, चेच्या मनाची स्थिती, प्रसंगाची तीव्रता आणि हळवेपणा अतिशय जिवंतपणे मराठीत उतरवले आहेत. भाषा सहज आहे, पण तीव्रतेचा अभाव नाही. पुस्तक वाचताना आपण त्या प्रवासात सहभागी झाल्यासारखंच वाटतं, अगदी मोटरसायकलच्या मागच्या सीटवर बसलेले एक निमूट निरीक्षक म्हणून. हे पुस्तक केवळ एका महान व्यक्तिमत्वाची पूर्वकथा नाही, तर आपल्यातल्या प्रत्येक संवेदनशील तरुणाचं प्रतिबिंब आहे. आजच्या काळात जेव्हा तरुण पिढी दिशा शोधतायत, स्वप्नांचा पाठलाग करत आहेत आणि समाजातील असमानतेला पाहून उदास होत आहेत, तेव्हा हे पुस्तक एक आरसा ठरतं. हे पुस्तक विचार करायला लावतं, प्रश्न विचारायला शिकवतं. ते सांगतं की फक्त doctor, इंजिनियर, अधिकारी बनणं पुरेसं नाही आहे, तर समाजाविषयी जबाबदारी असणंही तेवढंच महत्त्वाचं आहे. आणि आज जेव्हा जगात असमानता, राजकीय गोंधळ, मानवी हक्कांचे उल्लंघन दिसते, तेव्हा चेच्या प्रवासातली जाणीव आपल्याला स्वतःकडे बघायला लावते. ही डायरी फक्त त्याचीच नाही आहे, ती आपल्या प्रत्येकाच्या अंतर्मनातली आहे. तर motorcycle diaries वाचताना आपण हळूहळू एका तरुणाच्या मनात डोकावतो. आपण त्याच्या प्रश्नांमध्ये हरवतो, त्याच्या व्यथांमध्ये भावूक होतो आणि शेवटी त्याच्या परिवर्तनाने स्वतःच्या आत विचारांची ठिणगी पेटलेली जाणवते. हे पुस्तक केवळ एक प्रवास वर्णन नाही आहे, हे मानवतेच्या शोधाचा, संवेदनशीलतेचा आणि जाणीवेचा पुरावा आहे. आज जेव्हा जग अधिक तंत्रज्ञानाकडे झुकते, तेव्हा हे पुस्तक मानवतेच्या मूळ मूल्यांकडे परत नेणारं बळ आहे. आणि म्हणूनच चे गवेराच्या या डायरीला फक्त वाचू नका, तिचं विचारांमध्ये रूपांतर करा. मग आता आणखी कसली वाट बघताय? हे पुस्तक आजच मागवा आमच्या पुस्तकालयामधून. त्यासाठी या पुस्तकाची लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे किंवा आमच्या इन्स्टा IDवर मेसेज करून सुद्धा तुम्ही हे पुस्तक मागवू शकता. शिवाय तुम्हाला स्क्रीनवर नंबर दिसत असेल तर त्या नंबरवर कॉल करून किंवा व्हॉट्सअपवर मेसेज करून सुद्धा तुम्ही हे पुस्तक मागवू शकता. बघा, आता एवढे सगळे ऑप्शन्स तुम्हाला दिलेले आहेत, कोणताही एक मार्ग निवडा आणि हे पुस्तक मागवा. तर मग मंडळी, कसा वाटला आजचा भाग? आशा आहे की नक्की आवडला असेल. तर मग आता वाट कसली पाहताय? लगेच लाईक करून शेअर करा आणि सबस्क्राईब केलं आहेत ना? हां, चला व्हिडिओ पुढच्या भागात. तोपर्यंत काही ना काही वाचत राहा, कारण वाचाल तर वाचाल.